मित्रमंडळ सापरोंडे हेमंत भोईर प्रतिष्ठान दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय हेमंत सुभाष भोईर यांच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबिर आणि या ठिकाणी जव्हारवरनं पतंगशाह कुटीर रुग्णालय ब्लड बँक टीम आलेली जव्हारवरनं आणि त्याचबरोबर या रक्तदान शिबिराकरिता कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत. MASHAL NEWS NETWORK आम्ही लाईव्ह या ठिकाणी दाखवत आहोत ही क्षणचित्रे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आहेत रवींद्र सोनावणे सर. 30 वेळा त्यांनी रक्तदान आत्तापर्यंत केलेलं आहे आणि 31वी वेळ हेमंत भोईर यांच्या रक्तदान शिबिरामध्ये ते सहभागी होत आहे. जिल्हा परिषद शिक्षक आहेत आणि भिवंडी ग्रामीण विधानसभा समन्वयक सचिनजी पाटील या ठिकाणी शिवसेनेचे नेते आहेत. त्याचबरोबर गणेशजी पाटील उद्योजक, त्याचबरोबर संजयजी पाटील, चेतन जाधव, हेमंत भोईर यांचे ज्येष्ठ बंधू सतीशजी भोईर आहेत. जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य पालघर जिल्हा परिषद राजेशजी मोकणे साहेब आहेत. बाळू जाधव साहेब आहेत, शिवसेना चिंचघर विभाग प्रमुख, उपसरपंच चांबळे ग्रामपंचायत सुरेशजी भोईर आहेत, शाखा प्रमुख सापरोंडे निखिलजी पाटील आहेत या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य सापरोंडे आणि तमाम सर्व हेमंत भोईर यांचे निकटवर्तीय व्यक्तिमत्व. तर नक्कीच आपण जाणून घेऊया या ठिकाणी सचिनजी पाटील शिवसेनेचे नेते आहेत. सचिनजी पाटील काय म्हणाल मशालशी बोलताना? MASHAL NEWS NETWORK पोहोचलेला आहे हेमंत भोईर या व्यक्तिमत्वाबद्दल आणि ओम साईबाबा मित्र मंडळ सापरोंडे हे रक्तदान शिबिर आयोजित करतायत, काय म्हणाल?
ओम साईबाबा मित्रमंडळ सापरोंडे यांच्या माध्यमातून हेमंत भोईरच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. याच्यासाठी जव्हारवरून रक्तदान जी टीम आलेली आहे, पतंगशाह कुटी रुग्णालय जव्हार यांच्या माध्यमातून आज या सापरोंडे गावामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजित केलं आहे आणि ते इथं मोठ्या संख्येने इथले तरुण आज इथं रक्तदान देतील आणि या रक्तदानातून गरजू रुग्णांना याचा फायदा होईल आणि याच्याने त्यांचा जीव वाचेल या ध्येय त्यांच्या मनामध्ये ठेवून हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे.
तर हेमंत भोईर यांच्या आठवणींना उजाळा या ठिकाणी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून देतो. हेमंत भोईर एक व्यक्ती म्हणून कसे होते?
हेमंत भोईर आज तरुणांची गळ्यातली ताईत म्हणून ओळखली जात होती वाडा तालुक्यामध्ये आणि तरुणांचा एक हिरा गमावला आणि सापरोंडे गावाला त्याचा एक मोठा संकट आलं आणि तालुक्याला सुद्धा त्याचा एक मोठी पोकळी निर्माण झाली. असं एक हेमंत भोईर यांचं एक नाव होतं या तालुक्यामध्ये, का ते कुठलं गाव नाही तिथं हेमंत भोईरचं नाव नाही अशी एक ख्याती होती आणि ते कोरोनाच्या काळातून आमच्यातून हरपले आणि त्याच्यानंतर आमच्या मोठा तालुक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि हेमंत भोईर आमच्यातून आज निघून गेले, त्याचं खूप मोठं आम्हाला दुःख होतं.
नक्कीच आपल्यासमोर जोडले होते शिवसेनेचे भिवंडी विधानसभा समन्वयक सचिनजी पाटील. तुमचं दुःख आम्ही जाणू शकतो. धन्यवाद. MASHAL news network live आपण या ठिकाणी पाहतायत. मत झालं सचिनजी पाटील यांचं. पाहत राहा, ऐकत राहा. रक्तदान शिबिर हेमंत भोईर सापरोंडे दिवंगत यांच्या आठवणींना उजाळा देणारे रक्तदान शिबिर आहेत आणि या ठिकाणी डॉक्टर कीर्ती पाटील आणि संपूर्ण टीम, पतंगशहा कुटीर ब्लड बँक जव्हार ही पूर्ण टीम या ठिकाणी या संपूर्ण रक्तदान शिबिरासाठी योगदान देते. सर्वांनी या रक्तदान करा. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. MASHAL news network, मी पत्रकार सूरज पाटील, वाडा, पालघर.